नमस्कार मंडळी, साध्या सोप्या रेसिपीजमध्ये मी पूनम तुम्हाला आज दाखवणार आहे भोपळ्याची सुकी भाजी. अतिशय सोप्या पद्धतीने, साध्या पद्धतीने आणि चवीलाही छान अशी ही भाजी असणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कमी साहित्यात आणि झटपट बनणारी ही भाजी आहे. तर सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर मी इथे भोपळा घेतलाय. वजनी म्हणाल तर साधारणतः दीडशे ग्रॅम किंवा मग तुम्ही अर्धा भोपळा घ्या. सोलून घ्यायचा आणि कट करून घेतल्याबरोबर पाण्यात घालायचा आहे, नाहीतर मग तो काळा पडू शकतो. तर फोडणी घालून घेऊया भोपळ्यासाठी. कढई तापत ठेवली, कढईमध्ये एक चमचाभर तेल किंवा अर्धी पळी तेल घालायचं आहे. तेल व्यवस्थित तापलं की त्यामध्ये पाव चमचा जिरे, पाव चमचा मोहरी आणि चिमूटभर हिंग घालायचा आहे आणि कट करून घेतलेला भोपळा ॲड करून घेऊया. भोपळा थोडासा तेलावर परतून घ्यायचा आहे आणि नंतर आपण बाकीचे मसाले ॲड करून घेऊया. याच पद्धतीने तुम्ही दोडक्याची सुकी भाजी बनवू शकता, सुकी काकडीची भाजी बनवू शकता किंवा अगदी ढोबळी मिरचीसुद्धा या पद्धतीने बनते. तर परतल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये मसाले ॲड करून घेऊया. मसाल्यांमध्ये मी घालते पाव चमचा हळद, एक चमचा लाल तिखट म्हणजेच लाल मिरची पावडर आणि अगदी थोडीशी साखर घालायची आहे. साखर यासाठी घालायची, छान लागते आणि बॅलन्स होते चवी बाकीच्या तिखट मीठ आणि भोपळ्याला स्वतःची अशी एवढी चव नाही आहे, तर हे जे चार दाणे साखरेचे ना त्यामुळे भोपळ्याला जी थोडीशी चव असते तीसुद्धा एनहॅन्स होते. तर चवीपुरतं मीठसुद्धा घालून घेते आणि नंतर आपण त्यामध्ये एक छोटी वाटी भरून पाणी घालायचं आहे. थोड्याशा पाण्यामध्ये व्यवस्थित भोपळा शिजतो किंवा भोपळा बुडेल त्यापेक्षा थोडंसं कमी पाणी घालायचं आहे आणि झाकण लावून मंद आचेवर पाच ते सात मिनिटात हा भोपळा शिजतो किंवा पाणी जे आहे ते सुकूस तोपर्यंत आपल्याला परतून घ्यायची आहे. मध्ये मध्ये चेक करत राहत नाही तर मग पाणी सुकलं तर भाजी खाली लागू शकते. तर भोपळा जो आहे तो व्यवस्थित शिजलेला आहे आणि नंतर मी त्यामध्ये एक चमचाभर भाजलेल्या शेंगदाण्याचा जाडसर कूट ॲड करते. भोपळा शिजला की नाही ते कसं चेक करायचं, एखाद्या भोपळ्याच्या फोडीवर उलथण्याने असं प्रेस करून बघा, इझिली कट होतोय म्हणजे भोपळा शिजला आहे. तर असा हा साधा सोपा चवीला छान असा भोपळा मी कोथिंबीर घालून सर्व करते. गरम गरम फुलक्यांना तूप लावून तर खूप छान लागते ही भाजी फुलक्याबरोबर, किंवा मग तुम्ही भाकरीबरोबरही खाऊ शकता, चपातीबरोबरसुद्धा खाऊ शकता. टिफिनमध्ये देण्यासाठी सुद्धा छान ऑप्शन आहे. आणि प्रत्येक वेळेसच कांदा लसूण किंवा ग्रेव्ही हे सगळं घालण्यापेक्षा भाज्यांची जी स्वतःची अशी साधीशी टेस्ट असते ना ती एन्जॉय करण्याला सुद्धा छान वाटतं आणि मजासुद्धा येते. तर नक्की बनवून बघा तुम्ही अशा पद्धतीने भोपळ्याची भाजी. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर मी माझ्या चॅनलवर अशाच साध्या सोप्या आणि हेल्दी रेसिपीज अपलोड करत असते, त्यामुळे चॅनलला एकदा नक्की व्हिजिट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. Thank you so much. Bye.